Recipe with Payal या कुकिंग चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण इथे पनीर स्टफ मूग डाळीचा डोसा करणार आहोत. अगदी नाश्त्यासाठी पौष्टिक असा हा नाश्ता आहे, झटपट होतो. डोसा म्हटलं की एक दिवस अगोदरपासून ह्याची तयारी करावी लागते, पण हा डोसा बनवताना आपल्याला एक दिवसापासूनच त्याची तयारी करायची गरज नाही आहे, पण झटपट होतो. आणि ह्यामध्ये पनीर आणि विविध अशा भाज्या वापरलेल्या आहेत, तर त्यामुळे हा आरोग्यासाठी खूप हेल्दी नाश्ता आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर असे विटॅमिन, प्रथिने आहेत. रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा. इथे मूग डाळ आहे ते 1 तास पाण्यात भिजत ठेवलं आहे. जर वेळ कमी असेल तर अर्धा ताससुद्धा मूग डाळ पाण्यात भिजवलं तरीही चालेल. आणि 3-4 वेळा डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लागणारे साहित्य, इथे एक कांदा घेतलेला आहे आणि गाजर घ्यायचं आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि हिरवी कोथिंबीर घ्यायचं आहे. हे सर्व चॉपरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे हे चॉपर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व कांदा, गाजर, मिरची आणि ह्यामध्ये तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकतात, कोबी असेल तर तेही टाकू शकतात. आणि जर तुम्हाला ते नाही टाकायचं असेल, नाही टाकलं तरीही चालेल. आणि हे चॉपरमध्ये व्यवस्थित एकदम बारीक करून घ्यायचं आहे. जर चॉपर नसेल तर तुम्ही खिसणीने सुद्धा ते खिसून घेऊ शकतात. अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पनीरसुद्धा खिसून घालणार आहे. हे पनीर मी घरी बनवलेलं आहे आणि पनीरसुद्धा खिसून घ्यायचं आहे. आणि हे सर्व एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा पद्धतीने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये ना हिरवी कोथिंबीर घालायची आहे. हिरवी कोथिंबीर थोडी जास्तच त्यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घाला. त्यासोबतच त्यामध्ये काळी मिरीची पूड घालायची आहे आणि चाट मसाला घालायचा आहे. जर चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आणि हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल ह्यामध्ये थोडंसं तर लाल तिखट घालू शकतात. आणि हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मूग डाळ भिजून ठेवलं होतं ते थोडंसं पाणी घालून ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर अशा पद्धतीचं हे बॅटर झालं पाहिजे. तशाच पद्धतीने एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बाकीचे सुद्धा डाळ आहे ते अशाच पद्धतीने मिक्सरला फिरून वाटून घ्यायचं आहे आणि हे झटपट होते. मूग डाळीचे वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघा. आणि अशा पद्धतीने हे सर्व मूग डाळ वाटून इथे झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपण आधीसुद्धा स्टफिंगमध्ये घातलेलं आहे, तर त्याप्रमाणेच ह्या बॅटरमध्ये सुद्धा घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका बाजूला तवासुद्धा ठेवायचा आहे. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये बटर घालायचं आहे. बटर व्यवस्थित सर्व तव्याला पसरून घ्यायचं आहे. जर बटर घालायचं नसेल तर तुम्ही त्यामध्ये तूपसुद्धा घालू शकतात. आणि अशा पद्धतीने हे बॅटर असं पसरून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि मूगडाळीचे डोसे हे झटपट होतात, जास्त वेळ लागत नाही. तर अशाच पद्धतीने व्यवस्थित एका बाजूने 2-3 मिनटं व्यवस्थित मंद आचेवरती हे ठेवायचं आहे. आणि त्याचं वरून असं रंग बदलल्यानंतर वरूनसुद्धा असं बटर लावून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि तुम्हीसुद्धा मूगडाळीचे डोसे बनवून खाल्ले आहेत का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि त्यानंतर जे स्टफिंग करून घेतलेले आहे ते असं वरच्या बाजूने पसरून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने असं दाबून ते ठेवायचं आहे आणि ते 2-3 मिनटाकरता तसंच ठेवायचं आहे. आणि कलथ्याच्या साहाय्याने बाजूच्या ज्या कड्या आहेत ते अशा मोकळ्या करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कलथ्याच्या साहाय्याने दुसऱ्या बाजूने हे व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे आणि बटर असं बाजूच्या साहाय्याने असं सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे आणि वरूनसुद्धा बटर पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त बटर नाही आवडत असेल तर तुम्ही तिथे तूपसुद्धा घालू शकतात, पण बटर घातल्यामुळे ह्या डोस्याला खूप छान चव येते. आणि कलथ्याच्या साहाय्याने असं सर्व बाजूने असं दाबून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने एक व्यवस्थित असं ते जे स्टफिंग टाकले आहे ते व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. त्याला जास्त वेळ लागत नाही, एक 2-3 मिनटं ते शिजून व्यवस्थित होते. आणि मग दुसऱ्या बाजूने हे असं व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की जे आपण स्टफिंग भरलेलं आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे आणि त्याला छान असं रंगसुद्धा आलेलं आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये तुमच्या मुलांकरता बनवत असतील तर त्यांना जर चीज आवडत असेल तर तुम्ही वरून असं चीजसुद्धा घालू शकतात. आणि इथे हे मूगडाळीचं स्टफिंग डोसा बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला ह्या बॅटरपासूनच मुलांच्या टिफिनकरता रोल बनवून द्यायचं असेल मूगडाळीचं, तुम्ही ते सुद्धा देऊ शकतात.
तव्यावर बटर लावायचं आहे आणि त्यानंतर त्यावर बॅटर टाकून ते असं डोसा बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते असं वरून एका साईडने हे जे स्टफिंग आहे ते टाकायचं आहे आणि कलथ्याच्या साहाय्याने ते स्टफिंग असं दाबून घ्यायचं आहे आणि ते असं व्यवस्थित त्याचं रोल करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने रोल हा कुरकुरीत करून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये असं कलथ्याच्या साहाय्याने दाबूनसुद्धा घ्यायचं आहे. आणि इथे हा पनीरचा मूग डाळीचा रोल बनवून तयार झालेला आहे आणि असं कलथ्याच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं आहे. पनीरचं स्टफिंग भरून इथे मूग डाळीचा डोसा आणि मूग डाळीचा रोल हे बनवून तयार झालेलं आहे. झटपट होते आणि तेवढंच ते खायलाही खूप भारी लागते. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या नाश्त्याला बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. आणि मूग डाळ हे आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहे आणि खूप कमी वेळेमध्ये बनवून तयार होते. तुम्हाला ह्यामध्ये जर पनीर घालायचं नसेल तर घरामध्ये उपलब्ध असलेल्या पालेभाज्या तुम्ही त्यामध्ये घालून हे अशा पद्धतीचं स्टफिंग बनवून त्यामध्ये असं डोसा रोल मुलांना बनवून देऊ शकतात. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. आणि पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तिथपर्यंत अशा छान छान रेसिपी करून खात राहा.